नमस्कार मित्रांनो, मी राहुल महाजन. जळगाव पाचोरा हायवेवरती खेडगाव आणि हडसण दरम्यान महामार्गावर माझं एक छोटंसं हॉटेल आहे आणि हॉटेल परिसरामध्ये कुठेही जर अपघात झाला तर या ठिकाणचे नागरिक मला फोन करत असतात की भाऊ, या ठिकाणी या, मदत करा. तर मी तात्काळ त्या ठिकाणी जाऊन मदत करत असतो आणि संबंधित इसमांना उपचारासाठी प्राथमिक स्वरूपाचं जे रुग्णालय असेल जवळ त्या ठिकाणी पाठवत असतो. आज देखील सकाळी एक अपघात झाला आहे, म्हणजे अर्धा तासापूर्वी एक अपघात झाला आहे. भरधाव येणाऱ्या एका वाहनाने जंगलातील जी आपण गाय म्हणतो, नील गाय, त्या गाईला धडक दिली आणि त्या गाईचा जागीच मृत्यू झाला आहे. रक्तबंबाळ अवस्थेत ती गाय त्या ठिकाणी पडलेली आहे. मी त्या ठिकाणी गेलो आणि त्यानंतर संबंधित JCB operator असेल किंवा जे मदत करणारे लोक, त्यांना फोन केला. त्या ठिकाणी वन विभागाचे राहुल कोळी देखील उपस्थित होते. त्यांनी देखील त्यांच्या विभागाला कळवून प्राथमिक स्वरूपाची माहिती दिली आहे आणि आता ते त्या नीलगायला म्हणजे तिची विल्हेवाट लावण्याचे काम करत आहे. तर या व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा एवढाच आहे की आपण जर समजा प्रवास करत असाल आणि प्रवासादरम्यान जर हायवेवरती आपल्याला हे वन्यजीव प्राणी जर कुठे आढळून आले असतील तर आपण आपल्या वाहनाचा वेग कमी करा आणि कमी करून आपण प्रवास करा, जेणेकरून या वन्यजीव प्राण्यांना किंवा आपल्याला स्वतःला देखील इजा होणार नाही याची खात्री बाळगा. या ठिकाणी जो अपघात झाला आहे त्या अपघातामध्ये ती गाय ही जागीच मृत्युमुखी पडली आहे. रक्तबंबाळ झाली होती आणि माझ्या मते त्या वाहनधारकांना देखील थोडीफार इजा झाली असावी किंवा त्यांच्या गाडीचं नुकसान झालं असावं. तर त्यांनी देखील हा जो काही प्रवास आहे तो प्रवास हळूवार करावा. आणि सर्व वाहनधारकांना मी एकच विनंती करत होतो की जळगाव पाचोरा हायवेवरील एक आपण वावडदाच्या पुढे गेल्यानंतर जंगलाचा भाग लागतो आणि आपल्या नंदीची खेडगावच्या पुढे गेल्यानंतर एक मोहाडीचं जंगल आहे आपल्याकडे. त्या जंगलामध्ये अनेक नीलगाय आहेत, बिबट आहेत. या ठिकाणी हे सगळे जे प्राणी आहेत ते इकडून तिकडे जात असतात. तर मी फक्त एवढंच सांगू इच्छितो की ती गाय मृत्युमुखी पडली आहे, जेणेकरून आपल्या मानवजातीला देखील यामध्ये इजा होऊ शकते, म्हणून आपण आपल्या वाहनाचा वेग हळू आणि हळूवार आपला प्रवास करावा हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो.